महावितरण कंपनीविरुद्ध नागरिकांचा रोष. विजेच्या धक्क्याने युवकाचा मृत्यू, नागरिक आक्रमक. गेल्या दोन तासांपासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट शेगाव ते संग्रामपूर दरम्यान रस्ता रोखून धरला. महामार्गावर तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा, प्रवाशांना मोठा फटका. अद्यापही महावितरणचे अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने नागरिकांमध्ये रोष वाढत आहे. विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव येथील शेळ्या चारणाऱ्या युवकाचा वीज विद्युत धक्का लागून मृत्यू झाल्यामुळे गावकरी आक्रमक झाले आहेत. गावकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट अडवून ठरला असून गेल्या दीड तासापासून या महामार्गावरील वाहतूक ठप्प आहे. आज दुपारच्या सुमारास उच्च दाब विद्युत वाहिनीच्या विद्युत प्रवाह झाडात उतरला व शेळी चारणाऱ्या युवकाला विद्युत धक्का बसून त्याचा मृत्यू झाला, तर त्याला वाचवण्याचा दो त्याच्या वाचवणाऱ्या दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. गंभीर जखमींवर अकोला येथील शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. हैदराबाद नांदेड बऱ्हाणपूर इंदोर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्टची शेगाव ते संग्रामपूर दरम्यान गावकऱ्यांनी अडवून धरल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली असून प्रवाशांचा प्रवाशांचे हाल होत आहेत. अद्यापही वीज वितरण कंपनीचा कुठलाही अधिकारी घटनास्थळी पोहोचलेला नाही. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, संग्रामपूर, बुलढाणा.